तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सातत्यानं mhada किंवा cidco संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आज आहे मित्रांनो अक्षय तृतीया आणि या अक्षय तृतीयेच्या निमित्ताने सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, खरं तर अक्षय तृतीया म्हटलं की सगळ्यांना ओढ लागते ती खरेदीची. मग ती खरेदी कशाची असो, कपड्यांची असो, दागिन्यांची असो, गाडींची असो किंवा घराची असो, अशा वेगवेगळ्या प्रकारचे खरेदी करण्याचे अनेकांना ओढ लागलेली असते किंवा अनेकजण कित्येक दिवसापासून वाट बघत असतात की आम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी, आम्हाला या शुभ मुहूर्ताच्या दिवशी आम्हाला अमुक अमुक गोष्ट करायची आहे किंवा आम्हाला वाहन खरेदी करायचं आहे किंवा घरातल्या आवश्यक ज्या काही गोष्टी असतील त्या आम्हाला खरेदी करायच्या आहेत किंवा आयुष्यातली सगळ्यात मोठी खरेदी ती म्हणजे घर. तर घराचं सुद्धा नियोजन या अक्षय तृतीयेच्या निमित्तानं अनेक जणांकडून केलं जातं. आणि म्हणून मित्रांनो, आज आपण अक्षय तृतीयेच्या निमित्ताने विशेष भाग सादर करत आहोत की जर तुम्हाला नवीन घर घ्यायचं असेल तर नेमका घर घेताना आपण काय काळजी घ्यायला हवी या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की सातत्यानं आपण जे काही property शी रिलेटेड माहिती आहे, जे काही विशेषतः आपण mhada किंवा cidco ज्या काही शासकीय संस्था आहेत त्याच्या संदर्भात माहिती पाहतो. पण एक कॉमन प्रश्न आहे की घर घेताना आपण काय काळजी घ्यायला हवी किंवा घर घ्यायचं असेल तर आपण काय दक्षता घ्यायला हवी की जेणेकरून आपली फसवणूक होऊ नये किंवा पुढे चालून आपल्याला पश्चातापाची वेळ येऊ नये. किंबहुना ज्यांना ज्यांना घरे बुक करायचे आहेत किंवा भविष्यात ज्यांना नवीन घरे घ्यायची आहेत किंवा घर खरेदी करायचे आहे त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावरती म्हणा किंवा इतर कुठल्याही शुभ मुहूर्तावरती म्हणा, जे जे घर घेऊ इच्छित आहे, ज्यांना नव्याने घर घ्यायचं आहे त्यांनी काही बाबतीत काळजी घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता नॉर्मल गोष्टी आपल्याला माहीत आहेत की डॉक्युमेंटेशन किंवा होम लोन संदर्भात, पण महत्त्वाचे आपण तीन टप्प्यामध्ये आजचा भाग सादर करतोय मित्रांनो. पहिल्या टप्प्यामध्ये घर घेण्याच्या पूर्वी आपण काय काळजी घ्यायला हवी किंवा काय काय कागदपत्र रेडी करायला हवेत. दुसरा भाग, नेमकं घर घेत असताना, घराचं बुकिंग करत असताना त्यावेळेस आपण काय काय काळजी घ्यायला हवी. आणि तिसऱ्या भागात आपण पाहणार आहोत की घर बुक झाल्याच्या नंतर पुढे आपण अजून काय काय काळजी घ्यायला पाहिजे. या तीनही भागामध्ये आज आपण सविस्तर चर्चा करतोय. तर सर्वप्रथम मित्रांनो, आपल्या सर्वांचं मनापासून आभार की आपण RK property न्यूजने आतापर्यंत 1,68,000 सबस्क्रायबरचा टप्पा पार केलेला आहे आणि हे केवळ आणि केवळ आपल्या प्रेमामुळं शक्य झालेलं आहे. तर मित्रांनो, जास्त उशीर न करता पाहूया आजच्या भागातले महत्त्वाचे घटक आणि त्या संदर्भातली माहिती.
तर सर्वात पहिले मित्रांनो, आपण घर घेताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे हे आपण पाहूया. तर या ठिकाणी पहा, घर तुम्ही ज्या ठिकाणी घेताय, ज्या प्लॉटवर इमारत बांधण्यात येणार आहेत त्याचा 7/12 उतारा किंवा property कार्ड किंवा बी फॉर्म, जो काही फॉर्म बी असतो, यावर धारक म्हणून नाव असलेल्या सर्व व्यक्तींनी विकासकास कुलमुखत्यार पत्र दिले आहे का हे पाहायचं आहे. म्हणजे त्या बिल्डरकडे जे कोणी जमिनीचे ओनर असतील त्यांनी पॉवर ऑफ अटॉर्नी किंवा जे काही अधिकारपत्र असते, कुलमुखत्यार पत्र असते, ते दिलं आहे का हे पहिलं आपल्याला चेक करायचं आहे. पुढे पहा मित्रांनो, 2 नंबर, कुलमुखत्यार पत्र रजिस्टर्ड असणे आवश्यक आहे. जे काही पॉवर ऑफ अटॉर्नी ती रजिस्टर्ड असणं आवश्यक आहे, नोटरी चालणार नाही आहे. 3, वकिलांनी या जागेचा सर्च घेतला आहे का आणि तर सर्च रिपोर्ट तुम्हाला पाहायचा आहे, तपासायचा आहे की सर्च रिपोर्ट वकिलाकडून तयार करण्यात आलेला आहे किंवा नाही. चौथं, विकासकास दिलेले अधिकारपत्र तुम्हाला पाहायचं आहे की जे काही ऑथॉरिटी लेटर असतं ते तुम्हाला पाहायचं आहे. 5, प्लॉटचे पूर्ण अधिकार पार्ट अधिकार आहेत का हे तपासावे. प्लॉटचे जे काही अधिकार असतात फुल, ज्याला आपण पूर्ण अधिकार म्हणतो किंवा पार्ट अधिकार, तर ते आहे का तुम्हाला पाहायचं आहे, कारण ते बिल्डरचं नावे असणं अतिशय आवश्यक आहे. 6 क्रमांक पहा मित्रांनो, जागा विकासकाच्या प्रत्यक्ष ताब्यात आहे का हे पाहायचं आहे. जे काही तुम्ही ज्या ठिकाणी इमारत बनते ती खरंच बिल्डरच्या नावे झाली किंवा नाही झालेली ते बघायचं आहे. बांधकामाचे नकाशे महापालिका किंवा जिल्हाधिकारी यांनी मंजूर केले आहेत का हे तुम्हाला पाहणं अतिशय आवश्यक आहे. जे आपल्याला महारेराच्या साईडवरती सुद्धा सहज आपण ते सगळे डॉक्युमेंट्स पाहू शकतो. जे काही आपण डॉक्युमेंट्स सांगतोय ते तुम्ही महारेरा साईडवरती सुद्धा चेक करू शकता, पण इथं कन्फर्म करायचं आहे. मान्य नकाशामध्ये विकत घेण्यात येणारा प्लॉट फ्लॅट आहे का हे पाहावे. तुम्ही जे काही तुम्हाला मॅप दाखवलेला आहे किंवा जे काही तुमचं लेआउट प्लॅन असेल त्याच्यामध्ये विकत घेण्यात येणारा फ्लॅट आहे का तुम्हाला बघायचा आहे. तुम्ही जो काही फ्लॅट बुक करताय त्या नंबरचा फ्लॅट त्या नकाशामध्ये आहे का हे तुम्हाला पाहायचं आहे. फ्लॅटचा मजला व क्रमांक याची खात्री करायची. जो काही फ्लोअर आहे तुमचा फ्लॅट क्रमांक आणि फ्लोअर क्रमांक हे तुम्हाला तिथे खात्री करायची की त्या फ्लोअरवरती तो फ्लॅट बांधला जात आहे किंवा नाही, तो प्लॅनमध्ये आहे किंवा नाही हे तुम्हाला पाहणं अतिशय आवश्यक आहे. यानंतर अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, विभागणी केलेला फ्लॅट नाही ना याची खात्री करावी. म्हणजे एकच जो काही प्लॉट आहे तो विभागणी केलेला आहे का त्याची खात्री करा. जो फ्लॅट आहे तो दुसऱ्या कोणाला विकला गेला आहे का ऑलरेडी ते तुम्हाला खात्री करायचं आहे. एनए परवानगी घेतली आहे का ते तुम्हाला त्या प्लॉटची एनए परवानगी आहे का ते तुम्हाला बघायचे. ते डॉक्युमेंट्स तुम्ही रितसर बिल्डरांकडून घ्यायचे आहेत, मागून घ्यायचे आहेत. गावठाणास आवश्यकता नाही, गावठाणासाठी एनए परवानगीची आवश्यकता पडणार नाही. तसं गावठाणे जास्त तुम्हाला जायची गरज नाही. फ्लॅट विक्रीचे बंधने आहेत का हे पाहायचं आहे तुम्हाला, अतिशय महत्त्वाचं. जर तुम्हाला हे पाहायचं असेल तर महारेराच्या साईडवरती त्यांच्यावर काही लिटिगेशन्स आहेत का, काही कायदेशीर बाबी काही आहेत का, किंवा न्यायालयीन काही लढा आहे का, न्यायालयीन खटला काही चालू आहे का बिल्डरावरती, हे तुम्हाला पाहणं अतिशय आवश्यक आहे, जे सहजरित्या तुम्ही महारेराच्या साईडवरती पाहू शकता.
आता यानंतर अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, करारनामा करण्यापूर्वी काय काळजी घ्यावी. जर तुम्ही जे काही ॲग्रीमेंट बनवत असाल, ॲग्रीमेंटच्या पूर्वी तुम्हाला काय काय काळजी घ्यायची आहे, तुम्ही या ठिकाणी पहा. 1 नंबर आहे, करारनाम्याचा मसुदा मागून घ्यावं, त्याचा अभ्यास करा. जे काही ॲग्रीमेंटचे जे काही ड्राफ्ट बनवले आहे तो ड्राफ्ट तुम्ही मागून घ्यायचा, त्याचा स्टडी करायचा आहे. फ्लॅट नंबर, किंमत, तुम्ही जे काही नियम आहेत, अटी आहेत त्या प्रॉपरली दिलेल्या आहेत का बघायचं आहे. टेक्निकल व लिगल माहिती असणाऱ्याकडून सल्ला घ्यावा व तपासून पाहावे. तुम्ही पाहा, जे कोणी टेक्निकल किंवा लिगल ॲडवायझर असतात त्यांच्याकडून तुम्ही सल्ला घ्यायचा आहे आणि ते सगळे डॉक्युमेंट्स त्यांच्याकडून तपासून घ्यायचे आहेत, व्हेरीफाय करून घ्यायचे आहेत. फ्लॅटच्या क्षेत्राचा कार्पेटमध्ये उल्लेख हवा. जे काही फ्लॅटचा क्षेत्र आहे ते कार्पेट एरियामध्ये त्याचा उल्लेख केला आहे किंवा नाही हे पाहणं अतिशय आवश्यक आहे. फक्त जर स्क्वेअर मीटरमध्ये असेल किंवा बिल्डअप एरिया दिलेला असेल तर तुम्हाला तसं चालणार नाही. तुम्हाला बिल्डअप एरियासोबत कार्पेट एरियासुद्धा देणं आवश्यक आहे. त्याचा उल्लेख आहे किंवा नाही हे तुम्हाला पाहायचं आहे. 4, ओपन प्रायव्हेट टेरेस क्षेत्राचा वेगळा उल्लेख असणे आवश्यक आहे. जर तुम्हाला ओपन टेरेस फ्लॅट असेल तर त्याचा उल्लेख असणं आवश्यक त्या त्या बिल्डिंगमध्ये, त्या त्या फ्लॅटच्या इमारतीमध्ये तो जो काही उल्लेख आहे प्रायव्हेट टेरेसचा, तो उल्लेख असणं अतिशय आवश्यक आहे. यानंतरचं अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो, ताब्याची मुदत किंवा तारीख करारनाम्यात हवी. ॲग्रीमेंटमध्ये तुमचं डेट ऑफ कंप्लिशन किंवा डेट ऑफ पजेशन हे असणं आवश्यक आहे. उशीर झाल्यास नुकसान भरपाईचा उल्लेख हवा. जर घर अंडर कन्स्ट्रक्शन असेल तर तुम्हाला जर घराचा ताब्यात देण्यास उशीर झाला तर त्याच्यावर किती टक्क्याने तुम्हाला व्याजदर मिळणार आहे किंवा काय तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार आहे त्याचाही उल्लेख करारनाम्यात असणं आवश्यक आहे. ते तुम्ही चेक करून घ्या. 7, मेंटेनन्स खर्च एकरकमी की दरवर्षी द्यायचा याची माहिती घ्यावी. तुम्हाला ते मेंटेनन्समध्ये काय काय इन्क्लूड आहे, पार्किंग आहे, स्विमिंग पूल आहे, जे काय ॲम्युनिटीज आहेत त्याचा त्याच्यात इन्क्लुडिंग म्हणजे समावेश आहे का, आणि तो एकंदरीत ती जे काही मेंटेनन्सची रक्कम आहे ती कशी भरायची, म्हणजे इयरली भरायची का मी मंथली भरायची, हे सुद्धा तुम्ही व्यवस्थित माहिती करून घ्यायची आहे. करारनामा रजिस्टर करावा. जो काही ॲग्रीमेंट आहे त्याला रजिस्ट्रेशन करणं अतिशय आवश्यक आहे, त्याशिवाय ते व्हॅलिड होणार नाही. आपण कोर्टामध्ये कायदेशीर दाद मागू शकत नाही जर आपली फसवणूक झाली तर. आता महत्त्वाचं मित्रांनो, प्रत्यक्ष ताबा घेताना काय काळजी घ्यायला हवी तेही आपण पाहणार आहोत. या ठिकाणी पहा, नंबर 1, इथे जे काही आपण महापालिका हद्दीत घर असल्यास भोगवटा प्रमाणपत्र हवे. जे काही ऑक्युपेशन सर्टिफिकेट म्हणतो तो असणं आवश्यक आहे, ओसी असणं आवश्यक आहे. भोगवटा प्रमाणपत्र नसताना ताबा घेणे बेकायदेशीर नाही, परंतु जागेचा वापर सुरू करणे बेकायदेशीर ठरेल व तसा वापर चालू केल्यास मनपाकडे तडजोड फी भरावी लागते. गरज वाटल्यास ती कोणी भरायची हे स्पष्टपणे ठरवून घ्यावे. जर ओसी नसेल, भोगवटा प्रमाणपत्र नसेल आणि जर तुम्ही तर ताबा घेत असाल तर तो ताबा घेणे बेकायदेशीर नाही, पण जागेचा वापर सुरू करणे बेकायदेशीर ठरणार आहे. ताबा घेऊ शकता मग तुम्हाला वापर करता येणार नाही. तसा वापर चालू केल्यास मनपाकडे तडजोड फीस भरावी लागते. तसं तुम्हाला चार्जेस भरावे लागतील, वेगळे चार्जेस भरून तुम्ही त्या ठिकाणी राहू शकता, पण ते चार्जेस कुणी भरायचे हे सुद्धा तुम्ही ठरवून घ्यायचं आहे. आता ही बाब फक्त ज्या ठिकाणी अंडर कन्स्ट्रक्शन घरे आहेत त्याच ठिकाणी लागू होते. ज्यांचं ऑलरेडी रेडी टू मूव्ह आहेत, भोगवटा प्रमाणपत्र आलेले आहेत, त्यांना हा नियम लागू होत नाही.
यानंतर पहा मित्रांनो, मनपा कर आकारणी झाली आहे की नाही याची खात्री करणं आवश्यक आहे. जे काही गव्हर्नमेंट टॅक्सेस असतात, जे काही लोकल बॉडी टॅक्सेस असतात, महानगरपालिकेकडे भरण्याचे टॅक्सेस किंवा ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, नगर परिषद असेल, त्यांच्याकडे सगळे टॅक्सेस भरले किंवा नाही याची खात्री करावी. जर ते टॅक्सेस पेंडिंग असतील आणि तुम्ही जर व्यवहार केला असेल तर ते सगळे टॅक्स तुम्हाला भरावे लागतील, म्हणून ती खात्री करा. शिवाय त्या घरावरती सुद्धा काही टॅक्स आहे का, घरावरती काही पेनल्टी आहे का, तेही सुद्धा तुम्हाला पाहणं आवश्यक आहे. जमीन व इमारतीचे खरेदी खत केव्हा होणार याबाबत विकासकाकडून हमी घ्यावी. जमीन किंवा इमारतीचं खरेदी खत जे काही होणार आहे ते तुम्ही कधीपर्यंत होणार आहे ते तुम्ही त्यांच्याकडून लेखी घ्यायचं आहे, तोपर्यंत तुम्ही त्याचा पुढील व्यवहार करू नका. यानंतर आहे मित्रांनो, सोसायटी होणार की अपार्टमेंट होणार याची माहिती घ्यावी. सोसायटी होणार आहे का अपार्टमेंट आहे का कसं आहे याची तुम्हाला पहिले माहिती घ्यायची आहे. प्रत्यक्ष खरेदी खत होईपर्यंत मेंटेनन्स कोण करणार याची माहिती घ्यायची. कोण मेंटेनन्स भरणार आहे तोपर्यंत, जोपर्यंत प्रत्यक्ष खरेदी खत होत नाही, सेल ॲग्रीमेंट होत नाही तोपर्यंत तुम्हाला मेंटेनन्स कोणी द्यायचं हे तुम्हाला ठरवून घ्यायचं आहे. क्लब हाऊसच्या चार्जेसबाबत माहिती घ्यावी. क्लब हाऊसचे चार्जेस किंवा इतर जे काही ॲम्युनिटीज असतात, जे काही सोयीसुविधा असतात तिथे मात्र तुम्हाला खूप फसवणूक होते, म्हणून त्याची सगळी माहिती घ्या. उदाहरणार्थ पार्किंग चार्जेस बऱ्याच ठिकाणी 5-5, 10-10 लाख रुपये घेतले जातात, त्याची माहिती घ्या. डेव्हलपमेंट चार्जेस आहेत, इतर लोक टॅक्सेस आहेत किंवा क्लब हाऊस आहे, जिम आहे, याची सगळी माहिती तुम्हाला घ्यायची, चार्जेसची माहिती घ्यायची आहे. म्हणजे छुपे चार्जेस आहेत का त्याची माहिती प्रॉपरली घ्यायची आहे. त्याशिवाय मित्रांनो अनेक असे नियम आहेत, अनेक अशा अटी आहेत, अनेक अशा शर्ती आहेत की ते एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं शक्य नाही आहे आणि म्हणून आज फक्त आपण काही मोजक्या आणि महत्त्वाच्याच बाबीवरती चर्चा केलेली आहे. तर तुम्हाला हवी असेल माहिती तर मी नक्कीच कमेंटमध्ये सांगा, आपण त्या विषयावरती नक्कीच वेगळ्या माध्यमातून किंवा वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती पाहूया. तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नेमकं नवीन घर घेत असताना किंवा घर घेत असताना आपण नेमकं काय काळजी घ्यायला पाहिजे या संदर्भात आपल्याला माहिती मिळाली असेल. तर इथे मात्र एक गोष्ट अधोरेखित करू इच्छितो मित्रांनो की जे ज्यांना ज्यांना म्हाडाच्या लॉटरीतून घरे लागली असतील त्यांनी काय काय चेक करायला पाहिजे, त्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे. तर त्यांनी जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही किंवा एवढे सगळे डॉक्युमेंट्स चेक करायची आवश्यकता नाही आहे. तुम्हाला फक्त काय काय लागणार आहे, तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, ताबा पावती, ताबापत्र, देकारपत्र, intimation letter, stamp duty registration पावती. तर इथे मात्र मित्रांनो एक गोष्ट अधोरेखित करू इच्छितो की mhada आणि cidcoसाठी मात्र हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला आवश्यक लागणार नाही आहेत, हे सगळं पाहायची गरज पडणार नाही आहे. कारण म्हाडाच्या लॉटरीमध्ये तुम्हाला ठिकाण किंवा त्याचं किंमत, त्यांचं कार्पेट एरिया हे सगळं ऑलरेडी दिलेलं असतं आणि ऑक्युपेशन सर्टिफिकेट तुम्हाला जे काय त्याची कॉपीसुद्धा तुम्ही म्हाडातून किंवा cidcoतून सहजरित्या मिळवू शकता. म्हणून तुम्हाला म्हाडाकडून 2-3 लेटर तुम्हाला महत्त्वाचे मिळतात किंवा cidcoकडून. पहिला आहे फर्स्ट इंटिमेशन लेटर, त्याला प्रथम सूचना पत्र म्हणतो. दुसरं आहे तात्पुरते देकार पत्र म्हणजे प्रोव्हिजनल ऑफर लेटर आपण ज्याला म्हणतो ते तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यानंतर जे काही तुम्हाला ताबापत्र आणि ताबा पावती आहे ती तुम्हाला cidco किंवा mhadaकडून मिळणार आहे. आणि त्याच्यानंतर फायनल नोंदणीकृत जे काही रजिस्टर्ड डॉक्युमेंट्स असतात ते तुम्हाला ते त्या ठिकाणी मिळत आहेत. म्हणून ह्याच्यामध्ये जास्त काही लिस्ट नाही आहे किंवा cidco किंवा mhadaमध्ये खूप काही डॉक्युमेंट्स जमा करायची गरज नाही किंवा खूप काही डॉक्युमेंट्स तुम्हाला व्हेरीफाय करायची आवश्यकता पडत नाही. अपेक्षा करतो की तुमची कुठेही फसवणूक होऊ नये, तुम्हाला सुद्धा तुमच्या हक्काचं तुमच्या स्वप्नाचं घर लवकरात लवकर मिळावं, तुमचं घराचं स्वप्न हे पूर्ण व्हावं, हीच आजच्या दिवशी RK property न्यूजकडून सदिच्छा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.